तेरा मे दोन हजार चोवीस. बघितलं असेल तुम्ही किती अवकाळी पाऊस झालेला आहे. माझ्या आदिवासी बांधवांची घरं कोसळले आहेत. त्यांनी पावसाळ्यासाठी साठवून ठेवलेलं अन्नधान्य सगळ्यांचे नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्यांना मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे. आमच्या आदिवासी समाजाची काय, त्यांच्या घराची काय दुरावस्था झालेली आहे ती तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.
काय मा
मग इकडं पाहिजे.
त्या कोपऱ्यात नाही काय याच्यात भरा ती भांडी.
काय नाही बरोबर भेट.
तो नशीब सागर होता म्हणून.
तो आत कस बिल्या मी नाही भांडी काढा ना इथली विटा विटा.
का?
याच्या खाली काय नाही ना?
मान्य.
हे
बसून मी कामाला सागर.
तिकडे पण दोन चार घरा गेल्या बारीक साफ झाल्या, पत्रा बित्रा.
काय या बांडी बिंडी काय
हो ना, काय काय
साईडच्या बिटा.
त्या विटा काढा, विटा तर काढल्या नाही.
हा मग येतील ना परत.
अरे त्या सतीला
ठेव ना त्याच्यावर.
हा का
ती भांडी ठेव तिथं सगळी.
ही फ्रीजची वायर आहे.
फ्रीजची वायर आहे घेतो नको.
नाही खेचत नाही मी, बघते अजून कुठपर्यंत येते.
नुसतं तांदूळ वांदूळ फक्त, बाकी काढा फक्त, काय नाही. बाकी तर राहू दे, जे खराब होईल ते नाही.
याला उचलायला म्हणजे आपल्याला मांडून हलवायचे.
त्या भिंतीला नका हात लावू, भिंतीला हात नका लावू, पडाला.
हे हलते का
बघितलं मी कशा विटा काढल्या.
सामान सगळं ते
ताते ताते
बाबा घे ना इकडे,
त्या या?
ते बघा, त्या फ्रीजवर एक प्लास्टिक गावसा.
नाही घेतल्या जो बसले तर सगळे पोरांनी. काय घेऊन हा? खराब आहे, घेऊन जा त्या म्हणे केलं खराब आहे.
कसं दिलं ते? काय माहिती आता त्या रिटानी.
अगं त्या खराब आहेत ते नेऊन नाही.
हे बाई,
गाडी उंबराखाली गाडी लागली
माहिती बोल. आता माझी चप्पल
ठीक आहे.
निघेल ना.
टोपलाय. ए फ्रीज निघाल का तू? ए सागर, कुठल्या काय गमलेल ना?
आडवं नाही ना काही असेल सगळं यावं इथं.
त्याच्यात काय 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 माहित आता. थांब मांग ती टाकी.
उचलायला लागेल त्याला.
असंच उभाच उचलायला लागेल तो.
माती माती
रॅक लागले ना त्याला काही.
ही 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 काढ इकडे, त्या विटा काढ इकडे बघून.
ती पडली तशी तिथं पॅक बसली ती.
राहू दे राहू दे, नको काढू.
तू सांग कसं आहे.
लय बेकार झाला, घरा पण दिसत नव्हती.
ठेवा खाली पाणी नुसतं त्याला जरा ठेवा इथं. थांब, त्याला पाणी आण, पाणी धुवून काढ, चिकटपणा जाईल निघून.
ते गोंती घ्यायला पाहिजे.
इथून इकडे पडली, ह्या काढायला लागते.
बस का एवढंच
म्हणजे मी तेच सांगत होतो, याच्यात काय
टोपला काढा बाजूला, तो टोपला.
बसणार आहे
नाही पण त्याच्यात बरण्या टाकायची ना, बरण्या.
किती झाली तिकडं.
का ते धर.
तरी हे काय काय देऊ का हे काढून?
ठेवू का इथं?
या दारू
धर मी त्याला किती
ह्यो डबा कुठे गेलाय काय माहिती. एकच ढाक.
यो यो झाकण आहे त्याचं.
हम्म, ते झाकण काय भेटणार आहे का ते?
या या उचल इकडे.
खराब आहे वाटतं ग, आतून भिजले का काय झाले काय माहिती.
काढलं का
आण ना, आण ना.
ते? कुठे डबा होता तो बघ ना, कोणच्या बाजूला ठेवलेला तुला आठवतो का?
काय
हा डबा
ते डबा टाकाला जाग बाय आतमध्ये तू.
तो कोणता डबा होता, भेटला का काय?
हा
डबा कुठे ठेवला तो भेटला?
काय माहिती आता.
कुठे ठेवला?
नाही, या मान्यवर होता.
इथे ना, थांब जरा थांब.
या मांडीवर का? मग थांब ना, आम्ही दोस्त.
असं एवढं एवढं आहे चपातीचा डबा ना,
काय होत आता त्याचे पाच पाय हात.
त्यातून काय तरी.
इकडे टाका ना, काय असेल ते असू दे. तुटला पण असेल, प्लास्टिकचा होता तो.
प्लॅस्टिकचा होता ना, मग तिथं आधी काढल्या बरं नाही त्याच्यातला नसेल ना.
काय नाही टाकायचं का तो पण काढ, वरती काढ. प्लास्टिकचा आहे
मुलगावला जा. हॅलो
काचाचा फोटो काढला तर फोटो नाही काढता येणार तुमच्या इकडे.
हॅलो हॅलो.
माझं नाव भीमा अनंत जावळे. अवकाळी पावसामुळं सगळं माझं नुकसान झालेलं आहे. राहणार सोनावळा गावामध्ये.
मी आदिवासी.
आदिवासी अ, समाजाचे मोलमजुरी करते. माझा भ- मिस्टर नाही आहेत, एक मुलगा आहे. पण अ, आता ब- पावसाचे वेळ आले, काय करणार? सगळं नुकसान भरपाई झालेली आहे माझी.
चालेल.
सामने वगैरे सामान सगळं पावसाळ्यासाठी जमा केलेलं सगळं मातीमोल झाले. आता आम्ही काय करणार, काय खाणार, काय हे करणार? कपड्याला तर सगळं आमचं गेलेलं आहे. पैसे होते थोडेफार साचवून ठेवलेले, ते पण गेलेत. आता काय करणार आम्ही, कुठे राहणार? शासनाने काहीतरी मदत करावी आम्हाला. शासनाने जरा लक्ष द्यायला पाहिजे. काय हे करणार आता आम्ही? धान्य वगैरे होतं सगळं गेलंय, पैसे होते थोडेफार साचवलेले ते गेलेत. तुमच्या इकडे राहण्याची परिस्थिती आली, काय करणार? कपडा लत्ता गेला, सगळं धान्य धुन्य गेलंय, काही राहिलं नाही घरामध्ये.
हा, चेंदे चेंद्याच्या इकडनं ना.
पत्रा वगैरे सगळं उडून सगळं केलं, पावसाने एवढे नुकसान झाले.
पत्र वगैरे सगळं, भांडे कुंड्यांची सगळी नुकसान झाली. मदत नाही केली तर आम्हाला आत्महत्या करावं लागेल. काय करणार आम्ही?
बोल, काय काय उडून गेला, काय काय तुटलंय? काय हो जो बारा वीट लुटून काढ हा, डोक्यात पडेल.
त्या भिजला तर इकडं आणून टाकला. का आता नाही काय भिजलाय तर खरा आता.
नामदेव वाघ ना.
हा बोल. पूर्ण काय झाला म्हणजे काय नुकसान काय आली तुमची?
नुकसान म्हणजे काय, चिखल वायदूंनी सगळा उजवूनच घेतला.
हा, सगळं अवकाळी पावसामुळं
वायदूंनी सगळं उजवून नेले.
हा सगळं नुकसान केले.
हां, धान्य पाणी सगळं पाण्यामुळं काय करणार आपण?
बोल.
हा ना, सरकारने लक्ष द्यायला पाहिजे.
हा, नुकसान भरपाई द्या.
मग भरपाई नसले तर आम्ही कसं काय राहणार?
हा, काय करणार, वीट भट्टीवर कामाला जातोय, बोला.
मग वीट उठो कामाला जातो, आता काय करणार आम्ही पाण्या पावसात?
हा.
तो पण झाड काढून घ्या, निघेल ना झाड.
काय झाला तर भरोसा नाही.
हा, नाही काही नाही होणार.
ताला मारला.
तो पत्रा आहे ना वरचा.
तिथे तर आम्ही आलतो याच्या.
बाबा याला घ्या.
नाही, मी आता मी ऐका, मग आता कुठेच खोला लागेल.
भिंतच पडल्या ना, डायरेक्ट भिंतच पडल्या, आतलं पूर्ण खोलायला लागेल. तसं नाही, अख्खा पडलाय ना तो. पत्रा उडली तर एक
घराच्या आतून.
तिकडे टोकाडे, तिकडे पण एक गाव.
प्लास्टिक टाकले वाटतं वरती.
आता टाकायला लागले.
आता टाकायला आलाय तो.
माझं नाव रवी चौधरी आहे आणि राहणार सोनावला. मी कातकरी समाजचा आहे. बदला हा पाण्याने नुकसान केलं वायदून वाऱ्याने. माझं आ- धान्य, कपडे आणि भांडी बिंडी सगळी, म्हणजे आता काय आम्हाला अ, झोपायला जागा अशी राहिलीच नाही.
धान्य.
हा पाण्याने अशी वाय वारा वायदूंनी उडले आमचे पत्रे वित्र, पाईप वाकले. तोंडावर पावसाळा आला आणि आता घर कसं उभा करणार? मी धान्य पान्य जमा केलता आणि ते आता कसं हे करणार? सगळं भिजून हे झालं आहे त्याच्यामध्ये.
आता सरकार.
सरकारने आम्हाला मदत करावा. अं, आमचं सगळं धान्य पाणी सगळं सगळं हे झालं आहे, भिजून हे झालं आणि पत्रे पण उडून गेले, पाईप पण वाकून गेले आणि सरकारने आता कातकरी समाजांना मदत करावा.
चांगला वाटत ना.
नाही.
नाही.
मी कविता निरगुडे. आता तुम्ही बघितलं असेल माग व्हिडिओमध्ये कशी दुरावस्था झालेली आहे आमच्या आदिवासी समाजाच्या घराची. तर स शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे आणि त्यांना भरपाई द्यावी लवकरात लवकर. आता जून महिने चालू होईल, परत पाऊस येईल, ते कधी त्यांचं घर उभारतील? शासनाने त्यांच्याकडे लक्ष द्यावे अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.